मराठा आरक्षणाच्या लढ्यात आघाडीवर असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आता थेट राज्याच्या सत्तेत असलेल्या नेत्यावर गंभीर आरोप केलेत. माझ्या हत्येचा कट रचला गेलाय आणि त्या कटामागे dhananjay munde आहेत, असं धक्कादायक विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. दोन कोटी रुपयांची सुपारी, योजना आखणारे लोक आणि राजकीय सत्तेचा वापर हे सगळं ऐकलं की कुणाच्याही अंगावर शहारे येतील. जालना ते beed आणि परळीपर्यंत ही गोष्ट पसरली आहे आणि आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न उभा राहिलाय की नेमकं सत्य काय आहे? जरांगे पाटलांच्या जीवावर नक्की खरोखर कोण उठलंय आणि तोही एका मंत्र्याच्या छत्राखाली? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी दोन कोटी रुपयांची सुपारी दिल्याची माहिती समोर आल्यानंतर जालना स्थानिक गुन्हे शाखेनं beed जिल्ह्यातील दोन संशयितांना या संदर्भात ताब्यात घेतलं. त्यातला पहिला म्हणजे अमोल खुणे आणि दुसरा म्हणजे दादा गरुड. विशेष म्हणजे ताब्यात घेतलेला अमोल खुणे हा मनोज जरांगे पाटील यांचा जुना सहकारी असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं आणि हीच गोष्ट सगळ्यात जास्त हादरवणारी ठरली आहे. या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेत थेट खुलासा केला की त्यांनी म्हटलं, माझ्या जीवावर घातक कट रचण्यात आलाय आणि माझी हत्या करण्यासाठी तब्बल दोन कोटी रुपयांची सुपारी देण्यात आली आहे. या कटामागे थेट dhananjay munde यांचा थेट सहभाग असल्याचं सुद्धा जरांगे पाटील यांनी म्हटलंय. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की beed जिल्ह्यातील काही लोकांमार्फत ही सुपारी ठरवण्यात आली आणि त्या लोकांनी मुंडेंची भेट सुद्धा घेतली होती. योजनेनुसार गाडीला गाडी धडकवून अपघातासारखा हल्ला करण्याचं ठरलं होतं. त्यासाठी dhananjay munde एका परराज्यातील पासिंग असलेली गाडी देणार होते आणि या कामासाठी अडीच कोटी रुपयांची रक्कम ठरली होती. दोन कोटी सुपारी आणि पन्नास लाख एक्स्ट्रा असं ठरलं होतं. तर जरांगे पाटील म्हणाले की माझ्याकडे ही सर्व माहिती ठोस पुराव्यांवर आधारित आहे. ही फक्त अफवा नाही तर माझ्या जीवावरचा खरा धोका आहे. आता या खुलासानंतर राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. कारण जर या गोष्टींमध्ये थोडंही तथ्य असेल तर महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांसाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. जरांगे पाटील पुढे म्हणाले, मला कोणालाही दोष देऊन राजकारण करायचं नाहीये, पण जे सत्य आहे ते लपणार नाहीये. माझ्या हत्येचा कट रचला गेला आणि त्याची थेट जबाबदारी dhananjay munde यांच्या नावावर आहे. त्यांनी पुढे सांगितलं की त्यांनी पोलिसांना आणि तपास यंत्रणांना सर्व माहिती दिली आहे आणि त्यांनी याची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा केली. त्यांनी आपल्या समर्थकांना देखील शांत राहण्याचं आवाहन केलं की मी मराठा समाजाला सांगतो, हिंसा करू नका, शांत राहा, सत्य उजेडात येईल. या वक्तव्यामुळे सोशल मीडियावर जबरदस्त चर्चा सुरू झाल्यात. काहींना वाटतं जरांगे पाटील यांच्यावर राजकीय दबाव वाढवण्यासाठी हा कट असू शकतो, तर काहींना वाटतं की हा राजकीय खेळ आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा बाजूला सारण्यासाठीच हे सगळं होतंय. पण एक गोष्ट नक्की आहे की जरांगे यांनी घेतलेलं नाव हे छोटं नाहीये. dhananjay munde म्हणजेच महाराष्ट्राच्या सत्तेतलं एक मोठं आणि प्रभावशाली नाव.
त्यांच्या विरोधात असा आरोप झाल्यानं राज्यात राजकारण अक्षरशः हादरलंय. जरांगे म्हणाले की या कटाची माहिती मला काही विश्वासू लोकांनी दिली, काहींनी स्वतः ते बघितलंय. एक गाडी तयार ठेवण्यात आली होती आणि वेळ ठरवली गेली होती. त्यांनी पुढे म्हटलं, माझ्या जीवावर झालेल्या कटाबाबत मी तपास यंत्रणेशी सहकार्य करणार आहे. माझा उद्देश कोणालाही बदनाम करणं नाहीये, पण जर दोषी असतील तर त्यांना कायद्यानं शिक्षा मिळालीच पाहिजे. त्यांनी हा खुलासा करताना भावनिक होत सांगितलं की मी मराठा समाजासाठी लढतोय, पण जर माझा आवाज दाबण्यासाठी माझं आयुष्य संपवलं गेलं तर हा समाज मला विसरणार नाही. हे वाक्य ऐकल्यानंतर तिथे उपस्थित लोक काही क्षण स्तब्ध झाले. जरांगे पाटलांनी शेवटी सरकार आणि पोलिसांकडे आवाहन केलं की याची निष्पक्ष चौकशी व्हावी आणि जर माझं म्हणणं खोटं ठरलं तर माझ्यावरही कारवाई करा, पण जर हे खरं निघालं तर महाराष्ट्राला हादरवून टाकणारं सत्य समोर येईल. पत्रकारांनी त्यांना विचारलं की आपल्याकडे पुरावे आहेत का? त्यावर त्यांनी उत्तर दिलं की हो आहेत, काही पुरावे आणि माहिती मी तपास यंत्रणेला दिली आहे. सगळं सत्य बाहेर यावं म्हणून मी आज बोलतोय. आता या प्रकरणानं राजकीय वातावरण तापलंय. सत्ताधारी पक्षाचे नेते, विरोधक आणि समाजातील विविध घटक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. काही जण म्हणतात जरांगे हे मोठं षडयंत्र उघड करतात, तर काही जण याला राजकीय स्टंट म्हणतायत. पण प्रश्न एकच आहे की जर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवावर खरंच कट रचला असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणात यापेक्षा मोठं संकट दुसरं कोणतं असू शकत नाही. आता पुढची नजर सगळ्यांची राज्याच्या गृह मंत्रालयाकडे लागली आहे, कारण या प्रकरणात गुन्हा दाखल होतो का, तपास सुरू होतो का आणि मुंडेंची भूमिका काय असते हेच पुढील काही दिवसात ठरवतील. अखेर मनोज जरांगे पाटील म्हणाले की मी माझ्या जीवाची पर्वा करत नाही, पण मराठा समाजाच्या सन्मानासाठी आणि सत्यासाठी मी शेवटपर्यंत उभा राहील. माझं सत्य मी बोलतो. आता न्याय यंत्रणेनं सत्य सिद्ध करायचंय. महाराष्ट्राच्या राजकारणात आता नव्या वादळाची सुरुवात झाली आहे. एकीकडे आरक्षणाचं आंदोलन अजून संपलेलं नाहीये आणि दुसरीकडे आंदोलनाच्या नेतृत्वावरच हत्येचा कट रचला जातोय. तर पुढे काय होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.